नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार या योजनेमधील आत्ताची सगळ्यात मोठी एक नवीन अपडेट आलेली आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो की तुमच्या सगळ्यांचे पण प्रश्न होते की गॅस सिलेंडर आता पुरुषाच्या नावावर आहे, काय करायचं? याच्याबद्दल आपण पहिला प्रश्न हा घेणार आहोत की गॅस सिलेंडरच्या बाबतीत नेमकं ज्यांचं ज्यांचं सिलेंडर कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर आहे त्यांनी काय करायचं, याबद्दलची सगळी माहिती मी सांगणार आहे. आणि ही ekyc कशी करायची आहे, कुठे करायची आहे आणि या ई के वाय सीसाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. लक्षात घ्या, आपलं जे घरचं सिलेंडरचं कनेक्शन आहे ते आपल्या पप्पांच्या किंवा आपल्या भावाच्या, मोठ्या भावाच्या नावावर असतं, तर त्याच्यासाठी आता काय करायचं? कारण या योजनेसाठी काही अटी आहेत, ekyc करायची गरज आहे आणि काही कागदपत्रांची पण गरज आहे. वन बाय वन सगळ्या गोष्टींची माहिती आपण घेऊया. बघा, राज्यातील महिलांना मिळणार वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत, आली नवीन योजना. आता लक्षात घ्या, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख लाभार्थी यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणारी mukhyamantri annapurna yojana लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. लक्षात घ्या, तुम्हा सगळ्यांना आता मी जसं सांगितलं की जो कोणी व्यक्ती, जी कोणी महिला आहे ती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असेल किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना, अशा कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देणारी ही योजना आहे आणि याच्यासाठी निर्णय पण आपल्या शासनाने घेतला आहे. आता तुम्ही म्हणाल की पुनर्भरण म्हणजे काय, तर तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे परत तुम्हाला फ्रीमध्ये भरून देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, आता या योजनेचे पात्रता व निकष हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. तर खूप जणांचे गॅस कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर आहे. आता त्यांच्या बाबतीतला पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघा. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, तुमचा जो पहिला प्रश्न होता की पुरुषाच्या नावावर गॅस सिलेंडर आहे, बाईच्या म्हणजे आमच्या घरातल्या स्त्रीच्या नावावर नाही, तर पहा, गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणं आवश्यक आहे. गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर तुम्हाला त्या पुरुषाच्या नावावरचं काय करायचं आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेस पात्र असणार आहे. तसेच एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल, लक्षात असू द्या. पुढची महत्त्वाची अट काय आहे बघा, जर तुमच्या घरात एकच रेशन कार्ड असेल आणि एका रेशन कार्डवर जेवढे कुटुंब असतील, आता आपल्या घरात समजा मी आहे, माझा मोठा भाऊ आहे, माझे आई वडील आहेत, आम्ही दोघं भाऊ भाऊ पण विवाहित आहोत, तर आम्ही किती झालो? सहा जोड्या झालो. परंतु आता या सहा जोड्या जर एकत्र राहत असतील तर त्यांना तीनच सिलेंडर मिळणार. परंतु जर तुमच्याकडे दोन भावांचे वेगवेगळे रेशन कार्ड आहे आणि आईवडिलांचे वेगळे आहे तर तीन रेशन कार्ड म्हणलं तर तुम्हाला नऊ सिलेंडर मिळणार. परंतु एक लक्षात घ्यायचं आहे, एका रेशन कार्डवर म्हणजे एका शिधापत्रिकेवर हे तीन गॅस सिलेंडर असणार आहेत. त्यामुळे जर ज्यांच्या घरात फाळणी झाली नसेल तर त्यांनी आधी फाळणी करून घ्यायला पाहिजे. परंतु त्यासाठी आता तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते सांगतो. सगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्या. बघा, एका रेशन कार्डला तीन सिलेंडर मिळणार. पुढची अट लक्षात घ्या, ज्यांना चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचं गॅस सिलेंडर आहे त्यांनाच ही योजना लागू असणार आहे. आता पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या योजनेची कार्यपद्धती लक्षात घ्या. कार्यपद्धती कशी असणार आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजना जी आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. mukhyamantri annapurna yojana अंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत गॅस सिलेंडरचे वितरण हेही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. केंद्र सरकार रुपये तीनशे अनुदान व्यतिरिक्त केंद्र सरकार यांना रुपये तीनशे देणार आणि राज्य सरकार रुपये पाचशे पन्नास देणार. प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. आता खूप जणांचा प्रश्न असा आहे की दादा, आम्ही फॉर्म कुठं भरायचा, की फॉर्म भरायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट थेट बँकेमध्ये पैसे येणार आहे, थेट बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत, हे लक्षात असू द्या. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर रुपये आठशे रक्कम थेट लाभार्थी हस्तांतरणद्वारे बँक खात्यात जमा करण्यात येईल. म्हणजे डायरेक्ट डी बी टी थ्रू तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट आठशे पन्नास रुपये हे जमा केले जाणार आहेत. समजलं? आता महत्त्वाची पुढची गोष्ट बघा.
आता पुढे या योजनेत ग्राहकास एका महिन्यास एकापेक्षा जास्त सिलेंडर अनुदान देण्यात येणार नाही. जर समजा तुम्ही एका महिन्यात दोन गॅस सिलेंडर घेतले तर तुम्ही म्हणाल मला दोन्हीच मिळणार का नाही? तुम्हाला त्यापैकी फक्त एकाच सिलेंडरचे अनुदान मिळणार आहे, बाकीचं नाही. पुढे बघा, म्हणाल की ही योजना कधी चालू झाली बाबा? तर लक्षात घ्या, ही योजना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येईल. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. आता जसं तुम्हाला सांगितलं मी की तुम्हाला जर तुमच्या घरात दोन भाऊ असतील तर तुम्हाला रेशन कार्ड वेगळं करावं लागेल. परंतु आता याच्यावरती एक अट आहे, जर तुम्ही हे रेशन कार्ड वेगळं केलं असेल, कधी एक जुलैच्या अगोदर केलं असेल तरच तुम्हाला आता याचा फायदा मिळणार आहे. जर ही योजना ऐकून तुम्ही परत रेशन कार्ड वेगळं केलं तर ही योजना तुम्हाला पात्र ठरणार नाही, कारण तुमच्या रेशन कार्डचं रजिस्ट्रेशन, दिनांक, डेट हे सगळं फिक्स असतं, त्यांच्याकडे असतं, त्यामुळे जास्त डोकं लावायचं नाही. ज्यांचं एक जुलैच्या अगोदरचं शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड वेगवेगळं झालं आहे त्याच कुटुंबांना, प्रत्येक कुटुंबाला तसंच या योजनेचा लाभ मिळणार आहे, लक्षात असू द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी annapurna yojana राज्य शासनाने जाहीर केली. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन EKYC करायची आहे. आता खूप जणांचा प्रॉब्लेम होता की EKYC कुठे करायची? EKYC तुमच्या गॅस एजन्सीकडे जाऊन EKYC करायची आहे. समजलं? नाही समजलं असेल तर पुन्हा एकदा सांगतो. EKYC कशी करायची तर गॅस एजन्सीकडे जायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला मोफत गॅस सिलेंडर योजना करायची आहे, त्यासाठी आम्हाला EKYC करून द्या. तसेच लाभार्थ्यांनी बँकेचे खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेले आहे. आता जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पैसे पण यायला हवेत तर त्यासाठी तुम्हाला तुमचे जे काही बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आणि सीडिंग ॲक्टिव्ह असणं गरजेचे आहे. नाहीतर लाडकी बहीण योजनेसारखं होईल आणि आधार कार्ड लिंक आणि सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे येणार नाही, तुम्हाला मोफत सिलेंडर मिळणार नाही. या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. म्हणजे तुम्हाला बँक खातं आधारला लिंक आणि सीडिंग करून घ्यायचं आहे आणि यासाठी तुम्हाला लवकर बँकेत जाऊन सगळं व्यवस्थित करून घ्या. नंतर गॅस एजन्सीकडे जाऊन तुमचं EKYC करा. EKYC कुठे करायचं कळलं आता? कशी करायची आहे तर तुम्हाला EKYC ते स्वतः करून देतील. त्यासाठी तुम्हाला फक्त काही डॉक्युमेंटची गरज आहे.
आता काही डॉक्युमेंट्स म्हणजेच काही कागदपत्रांची गरज आहे. तर ते कागदपत्र कोणते, तर लक्षात घ्या, ई के वाय सीद्वारे नोंदणी करण्यासाठी फक्त एकच अट आहे की सध्याचा फोन नंबर तुमच्या आधार कार्डशी जोडलेला असणं आवश्यक आहे. हे बघा, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्यांना ई के वाय सी करायची आहे त्यांना डायरेक्ट तुम्ही गॅस सिलेंडर एजन्सीकडे जा आणि त्यांना म्हणा की आमचं ई के वाय सी करायचं आहे. पण त्यासाठी कागदपत्र कोणती, तर कागदपत्र पहिलं कागदपत्र तुमच्यासाठी असणार आहे ते गॅस कनेक्शनचं पुस्तक. गॅस कनेक्शन जे आहे त्याचं पुस्तक लागणार आहे आणि गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणे गरजेचे आहे. ते नसेल तर तुम्ही करून घ्या. दुसरं कागदपत्र, तुम्हाला दुसरं कागदपत्र पाहिजे ते आधार कार्ड. तुमचा जो काही ॲड्रेस आहे त्या ॲड्रेस प्रूफसाठी आधार कार्ड लागेल. तिसरं डॉक्युमेंट, तिसरं कागदपत्र कोणतं, तर तुम्हाला तुमचं रेशन कार्ड पण घेऊन जावं लागणार आहे. कारण रेशन कार्डवरती किती कुटुंब किती आहेत, कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत ते पण पाहणार आहेत. लक्षात असू द्या, हे तीन महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि गॅस कनेक्शनचे पुस्तक. हे तीन कागदपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. एकदम सोपी माहिती सांगितली आहे, सगळ्यांना कळू शकते. आता याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.